ओबीसी आरक्षण बचावच्या मागणीसाठी प्राध्यापक laxman hake आणि नवनाथ आबा या वडीगोद्रीमध्ये उपोषणाला बसले आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे आणि गेल्या काल कालपासून या ठिकाणी मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक यांच्यामध्ये चकमक पाहायला भेटली. मराठा आंदोलक जाणारे घोषणाबाजी करायचे आणि त्याला प्रतिसाद इकडून दिला जायचा. ही ही परिस्थिती पोलिसांनी त्याचबरोबर नवनाथ आबा वाघमारेंनी आणि laxman हाकेंनी लोकांना समजून नियंत्रणात आणली. परंतु आज आपण त्यांना विचारू की आजची नेमकी कशी परिस्थिती आहे? आज जरांगेंच्या समर्थनार्थ जालना बंदची हाक दिलेली आहे, त्या त्या पार्श्वभूमीवर आपण त्यांना विचारूया की आजची परिस्थिती कशी असेल, त्यांच्या काय त्यांना त्यांचं लोकांना आवाहन असेल, ते काय आवाहन करणार लोकांना.
खरं तर आज जालना जिल्हा बंद करण्याची आवश्यकताच नाही. जरांगे याचं उपोषण दोन दिवसापूर्वी सुटलेलं आहे. ज्यावेळी माणूस चार सलाईन घेऊन घेतो ज्या त्यावेळेस कुठलंही उपोषण करता असेल त्याचं उपोषण सुटलेलं असतं. एक सलाईन जरी घेतली तरी उपोषण सुटतं. याने तर चार चार सलाईन घेतल्यात आणि रात्री पोपटासारखा बोलतो. आणि इथं जर आज जालना जिल्हा बंद ठेवायचा म्हणजे कुठंतरी समाजाला, सर्व समाजाला वेठीस धरायचं आणि स्वतःकडे गर्दी बोलवून घ्यायची, हे त्यांनी केलेलं सगळं नियोजनपूर्वक कार्यक्रम असतो आणि त्याला प्रसिद्धीची खूप मोठी हव्यास आहे. आणि इथं कुठंतरी वादाचा विषय जर असेल तर इथं आमच्या समोरून दोन दिवस गेले, त्यांनी घोषणा दिल्या नाही आणि काल जर इथून आमच्या समोरून जात असताना घोषणा देत असतील तर प्र-, घोषणेला प्रति घोषणा आमचे कार्यकर्ते, आमचे समर्थक देणारच. आणि आज सुद्धा जर तसं झालं तर नक्कीच आमचे कार्यकर्ते जशा तसं उत्तर देतील ना. समोरून घोषणा आल्या तर प्रति घोषणा दिलीच पाहिजे आणि समोरून शांततेच्या मार्गाने गेले तर आपले सुद्धा कार्यकर्ते शांततेच्या मार्गानेच आंदोलन हाताळण्यासाठी. आणि एकतर आम्ही संविधानाच्या मार्गाने आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही काही जरांगेसारखे झुंडशाही निर्माण करून जाळपोळ करणारे, राज्यात दहशत निर्माण करणारे कार्यकर्ते नाही आहोत. जरांगेंना हौस आहे राज्यामध्ये जाळपोळ करायची आणि त्यांचे, अ, मालक एकनाथ शिंदे आणि शंभूराज देसाई हे त्यांना पूर्ण ताकद देण्याचं काम करतात.
शंभूराज देसाई चा फोन येऊन गेला जरांगेंना, काल बंडू जाधव ते पण येऊन गेले. काय या गोष्टीचा तुम्हाला काय वाटतं?
शंभूराज देसाई हे जरांगे आणि एकनाथ शिंदे मधील दलाल आहेत. ते वारंवार जरांगेचा फोन, शं-, जरांगेची माहिती मुख्यमंत्र्याला द्यायची, मुख्यमंत्र्याची माहिती जरांगेला द्यायची.
आपल्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे, सरकारकडून काही तुम्हाला निरोप आला का? काही कोणी आलं का? प्रतिनिधी कोणी आलेत का?
आत्तापर्यंत कोणी नाही. तहसीलदार आणि एस डी एम सोडले तर बाकी कोणी इथं आलेलं नाही. पोलीस प्रमुख सोडले, शासनाचा कुठलाही प्रतिनिधी इकडे आलेला नाही.
ज्याप्रमाणे का परवा शंभूराज देसाईंचा फोन येऊन गेला मनोज जरांगेंना, त्याच्यावर त्यांनी उपचार वगैरे घेतले, तसं तुमच्याकडे कोणी अप्रोच झाला का?
शंभूराजांचे पाहुणे आहेत ना ते. आम्ही कोण बिचारे शोषित वंचित, आम्ही काय पाहुणे आहे का त्यांचे? आम्ही काय शहाण्णव कुळी आहे का? त्यामुळे महाराष्ट्रात शहाण्णव कुळ्यांचं राज्य आहे.
काल बंडू जाधव पण येऊन गेले.
तो बंड्या तिकडेच जाणार ना, शहाण्णव कुळी आहे ना तो. तो जर जातीनं ओबीसी असता की जे आमचं ओबीसीचं आरक्षण मागताय तर ते आमच्याकडे आले असते की आपण भाऊभाऊ होणार आहोत, आपण सैरिक होणार आहे. ते पाहुण्याकडेच जातील ना,
पण मग यामुळे लोकांमध्ये काही वेगळा मेसेज जाणार नाही का?
निश्चित जाणार. ओबीसी एकत्र येणार. ओबीसी जर कोण अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करणार असेल त्याला प्रसाद सुद्धा देण्याच्या तयारीत आहोत आम्ही. आम्हाला काय कच्चे बच्चे समजता का तुम्ही? ठीक आहे ना, आम्ही वर्षभर सहन केलं, इथून पुढे सहन नाही करणार तुमची दडपशाही. कायद्याचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे. लाट्या काट्याची लढाई नाही. आणि लाट्या काट्या घेऊन येणार असाल तर आम्ही आम्ही पण काय बांगड्या नाही भरलेल्या. आम्ही तर शेतात काम करणारी माणसं आहोत, ऊस तोडणारी माणसं आहोत. कोयता आमच्या घरात आहे, तुमच्या घरात काय आहे बघा.
या भागाचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी असताना बंडू जाधवांनी इथे येणं अपेक्षित होतं.
मी म्हणलं ना, बंड्या पाहुण्याकडे गेला, बंड्या ओबीसीकडे कशाला येईल?
सरकारचे एक प्रतिनिधी म्हणून शंभू देसाईंनी जसा फोन,
अरे लाज वाटली पाहिजे. आपण ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो, मतं नसतील दिली पण तू प्रतिनिधित्व शेवटी दायित्व तुझ्यावरच आहे ना. एवढा जातीवाद तुझ्या डोक्यात भरलाय. पाहुण्याकडे जायचं, पाहुण्याच्या आंदोलनाला भेट द्यायची आणि शोषिताच्या वंचिताच्या आंदोलनाला भेट नाही द्यायची.
काल आपण या ठिकाणी बराच संघर्ष पाहिला कार्यकर्त्यांचा कार्यकर्त्यांचा
संघर्ष नाही. कोण कोण शिव्या देणार असेल तर आम्ही गप्प बसणार नाही. त्याला प्रसाद निश्चित भेटेल, योग्य प्रमाणात भेटेल.
काय आवाहन करणार आपण कार्यकर्त्यांना, समाजाला?
कार्यकर्त्याला आव्हान एकच करणार, घरात बसू नका, रस्त्यावर उतरा. आमचा जीव जायची वेळ आलेली आहे, आम्ही जीव देणार आहोत, पण पुन्हा म्हणू नका की चूक झाली, आम्ही जायला पाहिजे होतं. कार्यकर्त्यांना सुद्धा रस्त्यावर उतरण्याचं आवाहन करेन.
आपण बघू शकतो चौथ्या दिवशी उपोषणाला बसणं, उपोषणासाठी ठाम असलेले laxman hake आणि नवनाथ आबा यांनी समाजाला देखील तेवढंच कळकळीचं विनंती केलेली आहे. पण याचबरोबर उत्तराला उत्तर देण्याची तयारी देखील ठेवण्यात आली असं त्यांनी सांगितलेलं आहे. Anand Sali, Lokmat dot com, Jalna.